अखेर मित्रांनो, Big Boss Marathi season सहाचं दुसरं एलिमिनेशन झालंय आणि सोनाली राऊतीने बिग बॉसच्या घराचा निरोप घेतला. खरं तर सोनालीचं एविक्शन फारसं शॉकिंग वाटत नाही, कारण सोनालीचा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेमही नव्हता आणि यासोबतच तिला वोटिंगसुद्धा तेवढी झाली नव्हती, त्यामुळे सोनाली जाणार होती. म्हणजे घरच्यांनाही ते शॉकिंग वाटलं नाही, घरातील सदस्यांना आणि प्रेक्षकांनाही तेवढं शॉकिंग वाटलं नाही, कारण ती बिग बॉसच्या घरामध्ये जास्त खेळतच नव्हती. परंतु जाता जाता सोनालीने फार महत्त्वाचा मुद्दा इथे उचलला. जेव्हा रितेश म्हणून तिला विचारलं की काय झालं नेमकं, का तू घराबाहेर गेलीस, तेव्हा सोनाली म्हणाली की माझे एक्सेप्टेशन खूप जास्त होते, मी जो काही विचार करून आले होते तसं काही घडणार नव्हतं किंवा तसं घडलं नव्हतं. मी जास्त इंटरॅक्ट लोकांशी झाले नाही आणि ती लोकंसुद्धा माझ्याबरोबर जास्त इंटरॅक्ट झाली नाही, त्यामुळे कदाचित मी घराबाहेर गेली. मित्रांनो, सोनालीने ज्या पद्धतीने सांगितलं की मी खूप एक्सेप्टेशन ठेवून आले, तसं काही इथे नव्हतं. मला असं वाटतं की सोनाली जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये आली तेव्हा तिने बघितलं असेल की हे कंटेस्टंट फार साधे आहेत, जसे हिंदीमध्ये येतात ना की काय म्हणा आपण आख में आख मिला के असे जे भिडणारे असतात ना, डायरेक्ट तुटून पडतात, असे कंटेस्टंट तिला बिग बॉसच्या घरामध्ये दिसले नसावेत. अगदी साधे, काही गावाकडची साधी माणसं आहेत असंही सोनालीला जाणवलं असेल. आणि ती पहिल्या आठवड्यापासूनच काय भिडत नव्हती, नडत नव्हती आणि बिग बॉसच्या घरामध्ये जास्त खेळतही नव्हती. पहिल्या पहिल्या दुसऱ्या दिवशी ती थोडीशी बोलत होती, पण त्यानंतर ती अगदी सायलेंट झाली. म्हणजे मला खेळायचंही नाही, यांच्यामध्ये रमायचंही नाही, बसायचंही नाही, कधी इकडे कधी तिकडे, हाच खेळ तिला तो नडला. आणि थोडासा ॲटिट्यूड तिचा दिसून येत होता की काय हे मी नाही करणार, नाही केलं तर काय, असं म्हणून तो एक ॲटिट्यूडसुद्धा दिसला. आणि तिच्यामध्ये ना अशी जिद्द दिसली नाही की मला ती ट्रॉफी मिळवायची आहे, आणि असं वाटतही होतं की तिला बिग बॉसच्या घरामध्ये थांबायचंही नाही. तर अशा सर्व गोष्टी दिसत होत्या आणि त्यात बिग बॉसने नॉमिनेट केलं तिला आणि कमी वोटिंगनुसार ते बिग बॉसच्या घराबाहेर गेली. तर एक स्पष्ट होते की सोनालीचा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नव्हता. फॅन फॉलोईंग तर जबरदस्त आहे सोनालीची, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नाही, त्यामुळे वोटिंग कमी झाली आणि सोनाली अखेर बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली. मित्रांनो, सोनाली ज्या पद्धतीने बिग बॉस हिंदीच्या आठव्या सीझनमध्ये ज्या पद्धतीने ती वागत होती, मुद्दे ठेवत होती, भिडत होती, अगदी सलमान खानला सुद्धा ती भिडायची. तर एक वाटत होते की एक जबरदस्त कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये येतोय, पण सोनाली एकदम शांत होती, कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. म्हणजे कुठे ते बिग बॉस हिंदीचा आठवं पर्व त्याच्यातली ती सोनाली आणि कुठे मराठी सीझन सहामधील सोनाली, जमीन आसमानाचा फरक पाहायला मिळाला. कदाचित हे सगळं वातावरण, हे कंटेस्टंट माझ्या तोडीस तोड नाही असं कदाचित वाटलं असेल आणि तिने शांतपणा घेतला, माघार घेतली आणि तिची आज एक्झिट झाली. आणि आज तिचा कॉन्फिडन्स देखील लो होता. विचारलं भाऊंनी कोण जाईल घराबाहेर, तर स्वतःच ती नाव घ्यायची की मीच जाईन. आणि तिला वाटलंच होतं की माझा खेळ तसा बिग बॉसच्या घरामध्ये नाही आहे आणि मला वोटिंगसुद्धा तशी झाली नसावी. आणि अखेर सोनालीच Big Boss Marathi season सहाच्या घरातनं बाहेर पडली. तर काय वाटतं तुम्हाला, सोनालीचं हे इव्हिक्शन फेअर आहे की अनफेअर आहे? सोनालीच्या खेळाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि खरंच सोनालीच्या तोडीस तोड कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये हे होते का? या सर्वांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.